नमस्कार, निर्मला रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बिना पाकाचे तोंडात टाकताच विरघळतील असे पेढ्यासारखे मऊसूत रव्याच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. यासाठी साहित्य बघूया. तर एक मोठी वाटी एकदम बारीक असलेला 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने पाऊण वाटी जाड साखर घेतलेली आहे, जी मिक्सरला मी बारीक वाटून घेणार आहे. आणि पाव वाटी साजूक तूप, किंचित मीठ आणि 1 चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. तर कढईमध्ये 2 चमचे मोठे चमचे घेतलेले आहे. साजूक तूप घालून घेऊया. गॅस एकदम कमी आचेवर ठेवून हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कढई घेताना एकदम जाडसर अशी कढई घ्यायची, जेणेकरून रवा छान असा भाजला जाईल. आणि थोडंसं मीठ मी लगेचच घालून घेतलेलं आहे. एकसारखा असा हलवून घ्यायचा आहे आपल्याला, रवा भाजून घ्यायचा आहे चांगला. घाई करायची नाही रवा भाजताना, कमी आचेवरच असा छान भाजून घ्यायचा आहे. रवा लाडूसाठी जेवढा रवा व्यवस्थित भाजला जाईल तेवढा लाडूही चांगला लागला जातो. तर तुम्ही बघू शकता इथे 10 मिनटं मी हा रवा चांगला असा भाजून घेतलेला आहे, एकसारखा असा हलवून. गॅस कमीच आचेवर ठेवलेला आहे. तर इथे पुन्हा आपण तूप ॲड करून घेऊया यामध्ये राहिलेलं. तर पुन्हा 2 चमचे मी तूप यामध्ये घालून घेते आणि 10 ते 12 मिनटं पुन्हा एकसारखं हलवून रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ हा रवा भाजायला आपल्याला 30 ते 35 मिनटं लागले जातात, तेव्हा छान असा हा रवा हा बदामी रंगाचा होईपर्यंत भाजला जातो. एकदम लालसर होईल असा हा रवा भाजून नाही घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रव्याचा रंग असा बदलत गेला आहे. एकदम छान असा बदामी रंग होईपर्यंत हा रवा आपण भाजून घेतलेला आहे. तर इथे 30 ते 35 मिनटं झालेले आहे रवा भाजून. तुम्हाला दाखवते, पूर्णपणे रव्याचा रंग बदललेला आहे. एकसारखा असा हलवून छान रवा असा भाजून घेतलेला आहे. गॅस आता बंद करून घेते आणि हा रवा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत जी साखर घेतलेली आहे ती आपल्याला मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची. तर चला इथे रवा आपला थंड करून झालेला आहे आणि साखरही एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे मिक्सरला. बारीक वाटून चाळून घेऊ शकता आणि एकदम छान वाटत असेल तर चाळून घ्यायची गरज नाही आहे. तर इथे साखर आता ॲड करून घ्यायची यामध्ये रव्यामध्ये. गरम असताना रव्यामध्ये साखर घालून घ्यायची नाही आहे, नाहीतर साखरेला पाणी सुटेल आणि रवा लाडू बिघडतील. तर कोमट एकदम असा हलकासा गरम आहे हा रवा, एकदम बारीक पण असा थंड झालेला नाही जेवढा पाहिजे तेवढा.
हलकासा गरम आहे एकदम, त्यामध्ये मी आता ही साखर घालून व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे. आणि एकत्र झाल्यानंतर उलथणीनेच असा वरच्या साईडने थोडासा दाबून घ्यायचा आहे आपल्याला रव्याला, म्हणजे थोडासा दाब देऊन घेऊन दाबूनच हा रवा अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवायचा आहे. म्हणजे साखरेमध्ये मस्त मुरला जातो, लाडूही छान बांधले जातात. तर हे बघा, आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं असं दाबून घेतल्यानंतर आणि पाऊण तास बाजूला ठेवायचं आहे. मी अर्धा तासच हा रवा असा साईडला ठेवला होता झाकण ठेवून, तर झाकण ठेवलं आहे आणि अर्धा तास झालेला आहे. झाकण काढूया, तुम्हाला दाखवते. छान असा हे लाडू बनण्यासाठी रव्याचं मिश्रण तयार आहे. हे बघा, असेही लाडू बांधले जातील, पण छान असे बाइंडिंग येण्यासाठी आणि लगेच वळले जाण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून एकदा फिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, असे तुम्ही बनवून घेऊ शकता, पण बांधायला थोडा त्रास होतो, लगेच बांधले जात नाही. त्यासाठी फक्त एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालायचं आहे रव्याचं आणि एकदा दोनदा फक्त फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. जास्त वेळ लागला जात नाही, फक्त 5-1 मिनिटाचं काम असतं, फटाफट अगदी बनलं जातं. तर हे बघा, छान असं मी मिक्सरला फिरून घेतलं आहे, तुम्हाला दाखवते. खूप छान अशी बाइंडिंग येते ह्या रव्याला आणि लाडूही पटकन वळले जातात, अगदी मऊसूत पेढ्यासारखे. तर चला, हा सर्व रवा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असा करून घेते. तर हे बघा, झालेला आहे सर्व रवा बारीक करून. आता यामध्ये विलायची पावडर घालून घेऊया. तर 1 चमचा विलायची पावडर सर्वात शेवटी घालून घेतली. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि लाडू बांधून घ्यायचे. आणि जरी हे मिश्रण एकदम कोरडं कोरडं वाटत असेल, लाडू बांधले जात नसतील, सुटत असतील हातातून एकदम, तर थोडंसं तूप गरम करून घ्यायचं, 1 ते 2 चमचे, आणि ते वरून यामध्ये घालून घ्यायचं आहे गरम तूप. पटापट लाडू आपले बनले जातील, पाक बनवायची गरज नाही आहे. तर हे बघा, छान असं एकत्र झालेलं आहे. तुम्हाला लाडू बांधून दाखवते, लगेच बनला जातो. हलक्या हातानेच असा दाब घेऊन पटापट हे लाडू बनवून घ्यायचे. आता हे मिश्रण मिक्सरला फिरवल्यामुळे हलकंसं कोमट झालेलं आहे, एकदम पूर्णपणे असं थंड नाही आहे. हे बघा, चला या पद्धतीने असे आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे, गोल गरगरीत छान असे मस्त तयार झालेला आहे.
प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये काजू बदामाचे तुकडे बारीक करून असे घालून घेऊ शकता, बेदाणे लावून घेऊ शकता या पिस्ता, आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकता. सजावटीसाठी ही पिस्तावरून लावून छान असे दिसतात हे लाडू. तर हे बघा, मी थोडासा पिस्ता लावून घेतलेला आहे आणि छान असे हे लाडू मी या पद्धतीने बनवून घेते. किती छान असे झालेले आहे, अगदी पेढ्यासारखेच. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओ बघत जा. आणि एक लाडू तुम्हाला फोडूनही दाखवते. खूप मऊसूत पेढ्यासारखे दाणेदार असे हे रवा लाडू झाले आहे. धन्यवाद.